नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मी वृषाली आणि आज आपण एका अतिशय पवित्र आणि महत्त्वाच्या सणाबद्दल बोलणार आहोत, वटपौर्णिमा. भारतीय संस्कृतीमध्ये सण उत्सवांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. वटपौर्णिमा हा असाच एक सण जो सुवासिनींसाठी खूप खास असतो. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. पण या सणाचे खरे महत्त्व काय आहे? यावर्षी वटपौर्णिमा कधी आहे? वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा? पूजेसाठी काय साहित्य लागते आणि ही पूजा नेमकी कशी करावी, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. वटपौर्णिमा हा सण सत्यवान सावित्रीच्या अजोड प्रेमकथेचे प्रतीक आहे. पौराणिक कथेनुसार सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमदेवाकडून परत आणले होते. तिचे पतिव्रत, निष्ठा आणि बुद्धिमत्ता यांमुळे यमदेवालाही तिच्या समोर नतमस्तक व्हावे लागले. सत्यवानाचे प्राण हरण करून यमदेव जात असताना सावित्रीने त्यांच्या मागे चालत जाऊन त्यांना विनवण्या केल्या. यमदेवाने तिला अनेक वरदान दिले, पण सत्यवानाचे प्राण परत देण्यास नकार दिला. मात्र सावित्रीने आपले हट्ट सोडले नाही आणि तिच्या एकनिष्ठेने यमदेव प्रभावित झाले. त्यांनी सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. असे मानले जाते की सत्यवानाला वडाच्या झाडाखाली जीवनदान मिळाले. म्हणूनच वडाचे झाड हे दीर्घायुष्य, आरोग्य आणि वैवाहिक सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. यामागे पती पत्नीचे नाते अधिक दृढ व्हावे, त्यांना दीर्घायुष्य लाभावे आणि संसारात सुखी समृद्धी नांदावी अशी प्रार्थना असते. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये वटपौर्णिमा दहा जून मंगळवारी आलेली आहे. वटपौर्णिमा ही तिथी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी दहा तारखेला सुरू होत आहे आणि अकरा तारखेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी संपत आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की हा वटसावित्रीचा उपवास कसा करावा? त्याचं उत्तर बघूया. वटसावित्रीचा उपवास हा वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करण्याची पद्धत आहे. तर तुमच्या भागात, तुमच्या शहरात कशा पद्धतीने वटसावित्रीचा उपवास केला जातो याची माहिती तुम्ही काढा आणि त्यानुसार प्रथम तुम्ही उपवास करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला माहिती मिळालीच नाही तर मग तुम्ही व्हिडिओमध्ये जे ऐकताय किंवा तुम्हाला अजून कोणी काय सांगते त्यानुसार तुम्ही उपवास करू शकता. कारण आपल्या घराण्यातील किंवा आपल्या एरियातील ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळणं आणि त्यानुसार सणवार किंवा व्रत वैकल्य साजरं करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. तर बघा, माझ्या माहितीनुसार वटसावित्रीचा उपवास करण्याच्या तीन पद्धती आहेत.
त्यातील पहिली पद्धत ती म्हणजे वडाची पूजा करेपर्यंत उपवास धरला जातो. या वेळेमध्ये वडाची पूजा करेपर्यंत तुम्ही चहा, कॉफी, दूध किंवा एखादं फळ किंवा ज्यूस घेऊ शकता, पण फराळाचे कोणतेही पदार्थ खाल्ले जात नाहीत किंवा अजून काही खाल्लं जात नाही. डायरेक्ट वडाचे पूजन झाल्यानंतर जे काही आपण स्वयंपाक केलेला आहे तो जेवण म्हणून उपवास सोडला जातो. पण आजकाल बऱ्याच जणांना औषध गोळ्या आणि सकाळच्या गोळ्या, दुपारच्या गोळ्या असं काही डॉक्टरांनी सांगितलेलं असतं, तर त्यामुळे आजकाल बरेच जण फराळाचे पदार्थ आहेत ते खाऊ लागतात, जसं की साबुदाणा, भगर किंवा अजून काहीही फराळाचे पदार्थ. मग गोळ्या घेतात, मग वडाचे पूजन झाल्यानंतर जो स्वयंपाक आहे तो खाऊन उपवास सोडतात. तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता. दुसरी पद्धत म्हणजे काय की दिवसभर उपवास केला जातो, दिवसभर उपवासाचे फराळाचे पदार्थ खाल्ले जातात, चहा, दूध, कॉफी, फळ घेतली जातात आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडला जातो. बऱ्याच भागांमध्ये यानुसार केलं जातं. या व्यतिरिक्त बऱ्याच भागांमध्ये अगदी चोवीस तासाचा उपवास धरला जातो. म्हणजे हा वटसावित्रीचा संपूर्ण दिवस रात्र उपवास धरला जातो, फराळाचे पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे तो सोडला जातो. यानुसार बऱ्याच जणांकडे अ उपवास केला जातो. काही जणांकडे हे व्रत फक्त पाण्यावर केलं जातं आणि मग दुसऱ्या दिवशी जेवण करून उपवास सोडला जातो. तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार हा. आता आपण पाहूया वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागतील आणि तयारी कशी करावी. तर आपण आधीच हे पूजेचे सगळे साहित्य काढून ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला घाई होणार नाही. तर यासाठी आपल्याला सुपारी, दोन विड्याची पाने, एक रुपयाचे नाणे, निरंजन आणि वात, हळदी, कुंकू, अक्षता, सौभाग्यवतीचं लेणं, कापसाचे वस्त्र, फुले, नैवेद्य. नैवेद्यामध्ये आपण गूळ, फुटाणे, खोबरे, साखर काहीही घेऊ शकतो. पाण्याचा कलश, पंचामृत, कापूर, उदबत्ती, सुती धागा, ताम्हण पूजा साहित्य ठेवण्यासाठी, बसण्यासाठी आसन, ओटी भरण्यास. चला तर आता आपण वटपौर्णिमेची पूजा कशी करावी याची सविस्तर माहिती घेऊया. बाहेर वडाच्या पूजेला जेव्हा आपण जातो तर तिथे गेल्यानंतर खाली बसायला एखादं आसन वगैरे घ्यायचं आहे. तिथे असेल तर अतिशय उत्तम, पण बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरातून घेऊन गेलो तर ठीक राहील. तर त्या आसनावर बसायचं आहे. जो काही आपण दिवा घेऊन गेलेलो आहे तो दिवा सुरुवातीला लावून घ्यायचा, कारण अग्निदेव यांच्या साक्षीने ज्या काही आपण गोष्टी करत असतो तर त्याचं पूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं आणि देवी देवता त्याचा स्वीकार करतात. अग्निदेवतेच्या साक्षीने जे काही आपण कार्य केलेले आहे त्याचा म्हणून दिवा लाव लावून घ्यायचा. त्यानंतर दोन विड्याची पाने आपल्याला ठेवायची आहे. त्यावर एक रुपयाचे नाणे, थोडेसे गहू किंवा तांदूळ आणि त्यावर एक सुपारी गणपती म्हणून ठेवायची आहे. या सुपारीला आपण गणपती बाप्पा स्वरूप ठेवतो आणि सुरुवातीला पूजन करून घ्यायचं, हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं, त्यानंतर फुल अर्पण करून घ्यायचं आणि आंब्याला किंवा तुम्ही साखर वगैरे सोबत जी आपण आणलेली आहे त्याचा नैवेद्य दाखवून नमस्कार करून त्यानंतर आपल्याला वडाचे पूजन करायचे असते. वडाचे पूजन करण्यासाठी सुरुवातीला थोडंसं पाणी त्या वडाच्या झाडाच्या बुंध्याशी अर्पण करायचं, त्यानंतर थोडं दूध अर्पण करायचं आणि परत थोडं स्वच्छ पाण्यावर पाणी अर्पण करायचं. त्यानंतर वडाच्या झाडाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आणलेला हार किंवा फुले अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला जो काही आपण धागा आणलेला आहे तो सुती धागा सात वेळेला झाडाला गुंडाळून घ्यायचा आहे. हा पांढरा सुती धागा असतो, तो सात वेळेला क्लॉकवाईज आपल्याला प्रदक्षिणा घालत ओढून घ्यायचा आहे आणि या धाग्याला शेवटी गाठ बांधायची नाही. तुमच्याकडे जशाला तशी ठेवण्याची पद्धत असेल तर तो धागा इतर धागे जे असतात त्यांच्यामध्ये अडकवून ठेवायचा. नंतर सावित्रीची ओटी भरायची असते, कथा वाचायची असते. जर तिथे कोणी कथा वाचत असेल तर आपण ती ऐकू शकतो किंवा आपण कथा वाचू शकतो आणि इतर जण ती ऐकू शकतात. हे कथेचे वाचन आपल्याला वडाच्या झाडाखालीच करायचे असते. त्यानंतर वडाची आरती करून मग आपण आपल्याला आसन सोडू शकतो किंवा तिथली पूजा वगैरे पूर्ण झाली असं समजू शकतो. हे ते तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल किंवा गुगलवरती सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. त्यानंतर आपल्याला पाच महिलांची ओटी भरायची असते. ओप ओटी भरताना थोडेसे गहू, त्यानंतर कमीत कमी पाच महिलांना आपण हळद कुंकू द्यायचे आहे. त्यानंतर बऱ्याच जणांकडे घरी आल्यानंतर पतीचे औक्षण करण्याची पद्धत आहे. तर मग आपल्या मिस्टरांना औक्षण करून झाल्यानंतर आपण जो काही स्वयंपाक केलेला आहे तो खाऊन उपवास सोडायचा असतो किंवा तुमच्याकडे ज्या पद्धतीने उपवास केला जातो तसा करू शकतात. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण वटपौर्णिमेचे महत्त्व आणि पूजाविधी सविस्तरपणे पाहिले. हा सण केवळ एका विधीपुरता मर्यादित नसून तो पती पत्नीच्या नात्यातील दृढता, प्रेम आणि समर्पणाचे प्रतीक आहे. सावित्रीने आपल्या निष्ठेने मृत्यूवर विजय मिळवला, त्याचप्रमाणे प्रत्येक स्त्री आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते, हेच या सणातील अधो अधोरेखित होते.
मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल. वटपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी तुमच्या वैवाहिक जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद भरभरून येवो हीच प्रार्थना. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा आणि सुरक्षित रहा. शुभ वटपौर्णिमा.